नमस्कार, मी श्याम चव्हाण. आज पुन्हा आपण मी अन्नदाता या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण डुबेर येथील हे प्रगतशील शेतकरी सोपान वांरुघुसे यांच्या प्लॉटवर आज आपण उभा आहोत. येथे आपण AgventureAgroScience या तंत्रज्ञानातून विकसित झालेलं हिप्पाली नावाचा कंटेनर असलेले सक्सेस संत्रा याचे दोन ॲप्लिकेशन इथं झालेले आहे. तर दोन ॲप्लिकेशन झाल्यानंतर प्लॉटमध्ये काय फरक पडला किंवा नागाळीवर काय जादू झाली हे आपण जे आपले प्रगतशील शेतकरी आहेत त्यांच्या तोंडूनच आपण वदवून घेऊया. तर नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. सोपान निवृत्ती वारुंगशे, डुबेर.
गाव? Mobile number?
9146148807.
ही कोणती व्हरायटी आहे?
शाहू.
शाहू व्हरायटी. आज जवळजवळ 2.25 महिन्याचा प्लॉट झालेला आहे आणि याच्यामध्ये दोन वेळेला संत्र्याचं ॲप्लिकेशन तुम्ही केलेलं आहे.
हो हो हो.
तर संत्रा टाकल्यानंतर आतापर्यंत तुम्हाला काय बदल वाटला?
नागाळी पालच नाही आली.
पाहायलाच नाही आले. वाढ फुटवे काळू की फुल सेटिंग मध्ये
हा एकदम संत्र्याने एकदम मस्त रिझल्ट दिले.
रिझल्ट दिले. आज आपण बघू शकता नागळीचा कुठेही प्रादुर्भाव नाहीये. पर शेवटच्या पानापासून तर वरपर्यंत कुठेही नागाळी दिसत नाही आणि सक्सेस संत्र्याची हीच जादू आहे. जर दोन ॲप्लिकेशन झाले तर जवळजवळ प्लॉट संपायला आला तरी सुद्धा त्याच्यावर नागाळीचा प्रादुर्भाव हा दिसत नाही. आज जर बघितलं तर हे फळांची संख्या इथं बघू शकता तुम्ही, फुल सेटिंग बघू शकतात. हे बघा पूर्णपणे ह्या पद्धतीची झाडाची ग्रोथ, फळाची ग्रोथ, फुल सेटिंग हा सगळ्याच बदल सक्सेस संत्र्याच्या दोन ॲप्लिकेशनमुळे झालेला आहे. तर तो तुम्ही सक्सेस संत्रा सोडून समाधानी आहात का?
समाधानी.
तर आपले इतर शेतकरी बांधव त्यांना तुम्ही काय सांगू शकता की सक्सेस संत्रा वापरायला पाहिजे का नाही वापरायला पाहिजे?
वापराय पाहिजे.
धन्यवाद.
धन्यवाद.